Hello hello everyone, I'm ADII आणि welcome to my new vlog. Guys, आंघोळ झाली मस्त मस्त. आज काय नाही बस, आज काय नाही बस कामं करायची, कामं करायची. टिकली लावलं ना घामाच्या ना निघून जाते ते. आता कसं करा बघायला तुम्ही, डबल निघते ते. माझ्याजवळ आहे टिकलीचं पॉकेट, पॉकेट नाही डब्बी, तर याच्यातलीच एक टिकली लावायची. Hi mummy. काय फायदा नाही लावून, गरमीच्या निघून जाते. मिक्सर खोलून बघायचं मला आता. मग मिक्सर कुठं आहे? ए मम्मी, मिक्सर कुठं आहे? ओके ओके ओके, ये यहाँ पर. चला त्याला खोलून बघूया त्यात काय आहे ते. आपल्याला सगळे सगळे काम जमते, सगळे A to Z. Number देतो खाली, तुमचं काही काम असतं ते सांगा मला. ओके ओके, पहिली हे काम बघून नंतर काम सांगा. हे काम जर ठीक झालं माझ्याच्यानं. जर याला दिसेलच काय झालं माझ्याच्यानं. आंबा मम्मी मम्मी मारून टाकते जागा. बघा मोठा लागला. याच्यात काय झालं आता काहीच नाही. सुड्या ए बेबी बेबी जेवण करायला काय करायला? वायर उंदरानं कापला एक. अजून काय करणार बघ, वायर कापलेला आहे. पागल आहो का? ते गड्डा फिरणं गेला. वाव गाईज वाव, कॉंग्रॅच्युलेशन. इथंच आपण नापास झालो. शिवाय बोलला काय झालं? अयो दीदी निघत होती ना, पहिले निघत होती. मेन प्रॉब्लेम याच्यामध्ये हे जे आहे फिरणार. अयो काढ बरं, काढ. चला.
मम्मी, इकडे एक मिनिट. मम्मी. अगं, वरची फिरकी फिरणार गेली. हा. हे काढून दे की वरचं.
ते काय गरज नाही.
अगं, हे फिरणं गेलं, वरचं फिरणं गेलं.
ते काय गरज नाही.
मग काय हे
हॉलमध्ये आहे.
एवढं निघलं हे आणि याच्यामधलं हे एक नट आहे बघा, हे वाला, हे वाला आहे ना, हे जे आहे निघना गेला माझ्याच्यानं. तर काय करा, काय नाही, एक नट निघना गेला मम्मी. काय जे काय निघले नाही, पण हे बघा, एक मिनिट. झालं का? इथं एक लागलं आणि इथं एक लागलं. काय फायदा नाही, निघता निघून गेला. आता मला पान आणतात. लाईट गेली. ते मिक्सर जे आहे, मी काय केलं त्याचं मला माहित नाही. मरणाच्या शिव्या खाल्ल्या मम्मीच्या, जस्ट because एक नट निघणं गेलं तर नाही ना, तर मी वापस तशाला तसं बसून ठेवलं. आता जे मिक्सरवाले ते येऊन बसवा. बहिणीचं काम पडते गाईज. आता बघा की गाईज, कशी पाया पडते आता बघा तुम्ही. हा, कशी पाया पडते <laughs> मया. बहिणीचं काम आहे गाईज. आता कशी पाया पडते बघा. ओके गाईज, बघा कशी पाया पडते आता गाईज. हे बघा गाईज, मी काय म्हणायचो, तू आज काम होतं बाहेर, मला का नेलं नाही? अगं अगं, मग बी काम होतं एक, यशला घेऊन गेलीस ते.
अरे संदेश, कॅम्प्युटर कुठे गेलं तुझं?
काय काम आहे?
मग तिथे पैसे भरलेले आहेत, पेपर द्यायचं रे ट्रिपल सीचं. उडून गेलं काय?
झाली की जिंदगी आता. ट्रिपल सी ते नुसती काय होते. मी अजून केलं नाही ट्रिपल सी. कम्प्युटरचं माहिती आहे, माहिती आहे की बिना ट्रिपल सी करतात. ओ गाईज.
शिव.
याचं करूया मसला.
लाईव्ह नव्हे.
श्रेया, श्रेया.
गाईज, श्रेयांशला आता सातवा महिना चालू होते.
लई छान बोलल्या. सातवा.
तर हो ना.
सहावा लागते.
सातवा चालू होते, सातवा महिना चालू होते. तर आम्ही यावेळेस काहीतरी नवीन करणार आहोत.
हो? सहावा संपते?
त्याचे म्हणजे 7 मंथ कंप्लीट झाले.
6 महिने झालं? बाई, बेबी 6 महिन्याची झाली म्हणजे.
आता 17 तारखे. अगं थांब का, आता येणार जी 17 तारीख आहे ना, त्याला बघूया आता. तो म्हणायले हे करायचं करायचं, काय करत नाही मला माहित आहे. <laughs> तर बघूया आता करता की नाही ते.
मग कारण हे तिचं लेकरू नाही आहे म्हणून.
काय बी म्हणायले का, पागल असणार येडी आहे.
मग काय म्हणून ते लेकराचं काय केलं नाही, मंथ केलं नाही, काय केलं नाही लेकराचं.
याचं शिवांश सगळं केलं होतं, एक वर्ष होईपर्यंत लेकराचं सगळं केलं.
हा. नाही का मग कुठं काय केलं लेकराचं?
आता याचं काहीच केलं नाही बघा. याचं पहिला मंथ काय तर केलं वाटते,
हा.
त्याच्यानंतर काहीच केलं नाही बघा. शिवांशची आयुष्य आहे बघा, पहिलं पोरगा हिचं वंश काय म्हणतात ते?
बघा किती क्यूट बेबी आहे.
दिवा, घरचा घरचा दिवा.
कमेंट करा, बेबी क्यूट आहे की नाही ते आमचा.
अगं अरे, तिला कसं पकडायली का सर बघा ना, क्यूट आहे, माझ्या वाणीच आहे. आरशामध्ये काय तर दिसायला लागलं.
बघ, तिला बसायचं मग. चल. हा जो. हाय.
अगं शिवा शिवा सांगितलं. शिरी.
तुला काय मा?
ए शिरी.
नो नो माझं नाव काय मा? हो.
तुम्ही त्याला मारता दिसता.
गायचे लेकरू लय गुणाचं आहे खरं म्हणायला.
हो मा, माझं नाव काय मा?
तिच्या एवढं शांत कोणीच नाही बघा घरामध्ये.
ए शना. आ आ
हे कसं हसायलंय. आता ते गुणगान गायली, आता रडायला काय. शिवांशी गायच बघा, फोन बघत जेवण करते. Yes guys. Shri, हिचं काजळ जे मम्मी भरते बघा रोजच्या रोज. दीदीला काही नाही, दीदी भरत नाही काजळ याचं काही नाही. भूक लागली का रे? हे रे नकट्या, भूक लागली का?
आई जेवण घेते.
मम्मी श्री म्हणते आजी मला घेत नाही काही नाही.
आला ला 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 आला ला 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 ला.
मम्मी श्री म्हणते आजी मला घेत नाही काही नाही, असं असं म्हणायचं दुसरा कसा दिली का?
माझा खान.
अरे बघ बघ, मम्मी श्री म्हणते आजी मला घेत नाही काही नाही. बघ, तुला आलं की तू आलं की रडायला बघ. असं असं काम असं हे करायचं.
जेवण घेते. विचार.
तू बसत काय बापू आता.
या. आता ये ना बसते आता. या. म्हण आदू म्हण. काय करायली तू? आदू मावाचा लाड. आईला कुठं लागली शिव? आईला कुठं पोहायला? जेवण कर. Good good bye, good bye. What are you doing? काय चावून असं कच कर, असं कर. दात बघा, दात. ई कर. सो आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. Thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. बाय म्हणशील, bye Bye bye.
Bye. Bye.
Good night.
Good night.
See you.
See you.
Sweet dreams. Take care. Bye.